तुरीची डाळ खाण्याचे फायदे तुम्ही खात नसाल तर आजपासून खायला सुरुवात करा. नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही याविषयी. तुरीची डाळ रोजच्या आहारात डाळीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. डाळीचे अनेक प्रकार आहेत, त्यातून आरोग्यासाठी कोणती डाळ महत्त्वाची असा प्रश्न पडल्यास आहारतज्ज्ञाचा सल्ला प्रमाण मानावा. तुरीची डाळ आहारात असली तर अनेक आरोग्य समस्या आणि पोषणाची कमतरता दूर होते. तुरीच्या डाळीमध्ये फोलिक ॲसिड, लोह, प्रथिन, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि पोटॅशियम महत्त्वाचे घटक असतात. तसेच तुरीच्या डाळीत पचनासाठी महत्त्वाचे असे झिंक, कॉपर, सिलेनियम, मॅग्नीज हे घटक देखील असतात. तुरीच्या डाळीत प्रथिनाचं प्रमाण भरपूर असल्यानं वजन कमी करण्यासाठी तुरीच्या डाळीची मदत होते. आरोग्यदायी पद्धतीनं वजन कमी करण्यासाठी आणि शरीरास योग्य पोषण मिळण्यासाठी नियमित आहारात तुरीची डाळ असणं महत्त्वाचं असतं. नंबर एक, वजन कमी करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी तुरीची डाळ खूप महत्त्वाची आहे. तुरीच्या डाळीचा नियमित आहारात समावेश असल्यास वजन वेगानं कमी होण्यास मदत होते. तुरीच्या डाळीमुळे पोट भरपूर वेळ भरलेलं राहतं. तसेच तुरीच्या डाळीतून शरीराला आवश्यक पोषक घटकही मिळतात. तुरीच्या डाळीत असलेल्या प्रथिनामुळे शरीरात पेशीची निर्मिती होण्यास मदत होते. नंबर दोन, तुरीच्या डाळीत पोटॅशियमचं प्रमाण भरपूर असल्यानं रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी तुरीची डाळ महत्त्वाची असते. उच्च रक्तदाबाचा त्रास असल्यास हृदयविकाराचा धोका असतो. हा धोका कमी करण्यासाठी रक्तदाब नियंत्रित करणं आवश्यक असतं. यासाठी तुरीच्या डाळीचा उपयोग होतो. नंबर तीन, अन्नाचं पचन नीट होण्यासाठी फायबरला महत्त्व आहे. तुरीच्या डाळीत फायबरचं प्रमाण जास्त असतं. तुरीची डाळ सेवन केल्यानं पचनाच्या समस्या दूर होतात. अन्नाचं नीट पचन होऊन शरीराला ऊर्जा मिळवण्यासाठी, दिवसभर उत्साह टिकून राहण्यासाठी तुरीच्या डाळीचा उपयोग होतो. नंबर चार, तुरीची डाळ मधुमेहाच्या समस्येतही फायदेशीर ठरते, कारण तुरीच्या डाळीत पोटॅशियम असतं. रक्तातील साखर कमी करण्यासाठी हा घटक महत्त्वाचा असतो. तुरीच्या डाळीतील पोटॅशियम रक्तातील साखर नियंत्रित करणारं व्हॅसोडिलेटरसारखं काम करतं. नंबर पाच, गरोदर महिलांसाठी तर तुरीच्या डाळीचं सेवन अतिशय फायदेशीर असतं, कारण तुरीच्या डाळीत फोलिक ॲसिड असतं. गर्भाचा विकास होण्यासाठी हा घटक अतिशय महत्त्वाचा असतो. मित्रांनो, तूर डाळ खाण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या Marathi Health Facts या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.